वंचितच्या इंडिया आघाडीमधल्या एंट्रीबाबत मोठी बातमी आहे. प्रकाश आंबेडकरांकडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना प्रस्ताव पाठवण्यात आलाय. प्रत्येकी बारा जागांच्या फॉर्म्युलावरती हा प्रस्ताव आहे. आता वंचितचा हा प्रस्ताव महाविकास आघाडी, इंडिया आघाडी स्वीकारणार का हे आपल्याला बघावं लागणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वंचितच्या इंडिया आघाडीमधल्या महाविकास आघाडीमधल्या प्रवेशाबाबत चर्चा सुरू आहे. ही चर्चा अंतिम टप्प्यात असल्याचे संकेतही इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून दिले जात आहेत. मात्र त्या बाबतीत अद्यापही ठोस निर्णय झालेला नाहीये. पवन गवई आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. पवन, नेमका काय तपशील, हा बारा जागांचा फॉर्म्युला आहे, कोणत्या जागा त्यामध्ये आहेत, काही कळतंय का?
नम्रता, गेल्या काही दिवसांपासून जर बघितलं तर Vanchit Bahujan आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar हे इंडिया आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासूनचे स्टेटमेंट जरी बघितले तरी महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचे म्हणजे काँग्रेसचे अशोक चव्हाण असो, पृथ्वीराज चव्हाण असो किंवा शरद पवारांनी गेल्या दोन दिवसाआधी एक स्टेटमेंट दिलं होतं की प्रकाश आंबेडकरांच्या इंडिया आघाडीतील सहभागाबद्दल मी मल्लिकार्जुन खरगे यांना सुचवलेलं आहे. आणि त्यानंतर Prakash Ambedkar यांनी राज्य कार्यकारिणीची जी बैठक झाली सव्वीस डिसेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये, तिथं जो फॉर्म्युला दिला होता राज्य कार्यकारिणीने त्याच फॉर्म्युल्याचा आधार घेऊन तोच फॉर्म्युला म्हणजे प्रत्येकी बारा जागा हे समसमान महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना देण्याच्या संदर्भात आज उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवारांना पत्र दिलं.
बर हम्म हा हम्म
नेमकं या पत्रा नेमकं या पत्रावर महाविकास आघाडीतले हे तीनही नेते काय निर्णय घेतात याकडे बघणं आपल्याला गरजेचं आहे.
अगदी हो पवन, नक्कीच या संदर्भात आता नेमके काय निर्णय घेतला जातो हे आपल्याला बघावं लागेल.
आणि Prakash Ambedkar
आपल्यासोबत आमचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी सुद्धा आहेत. प्रसन्न, एक प्रकारे असं दिसतंय चित्र की Prakash Ambedkar आपली बार्गेनिंग पॉवर जी आहे ती कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हो
काय राजकीय घडामोडी नजीकच्या काळामध्ये होऊ शकतात?
नम्रता, तू म्हणतेस अगदी बरोबर आहे. ते स्वतःची बार्गेनिंग पॉवर दाखवतात आणि का दाखवू नये, म्हणजे साधी आकडेवारीवरती जर का नजर टाकली तर किमान पंधरा लोकसभा मतदारसंघात वंचितने पन्नास हजारापेक्षा जास्त जागा मिळवलेल्या आहेत ॲव्हरेज काढलं तर, आणि किमान अर्धा डझन अशा जागा आहेत की जिकडे एक लाखांहून, म्हणजे उदाहरणार्थ मला जी पटकन यादी आपण काढली, बुलढाण्यामध्ये भगवान शिरस्कर एक लाख पन्नास हजाराहून अधिक, किंवा तिकडे गडचिरोलीमध्ये रमेश कुमार गजबे एक लाखांहून अधिक, हातकणंगलेमध्ये अस्लम सय्यद एक लाख दहा हजार, हिंगोली मोहन राठोड एक लाख चाळीस हजार, असे मतं संख्या मिळवलेली आहे वंचितने.
हो हो
आणि बसपा महाराष्ट्रातून संपल्यानंतर आणि रिपब्लिकन म्हणजे कमी झाल्यानंतर, संपली अशी नाही पण बसपाचं अस्तित्व कमी झाल्यानंतर आणि रिपाई आठवले गट जो सगळ्यात प्रभावी होता तो भाजपबरोबर गेल्यानंतर एक मोठी व्हॅक्यूम वंचित कॅप्चर करताना आपल्याला दिसते आणि त्यामुळे त्यांची ताकद इतकी नक्कीच आहे की ते किमान बारा जागांचा अपेक्षा ते व्यक्त करू शकतात.
हो हो हम्म
आता अडचण अशी की मुळात या तीन पक्षांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जिथे या सगळ्या जागा कशा घ्यायच्या, आजच संजय राऊतांची बातमी आली होती की जिंकेल त्याची जागा असेल आणि त्याच्यावरती अजूनही राष्ट्रवादी आणि काँग्रेस गप्प आहे. अशावेळी आता यांनी Prakash आंबेडकरांनी हा बॉल टाकला जेव्हा की ते अजून इंडिया आघाडीत गेलेली नाहीयेत, त्यामुळे इंडिया आघाडीच्या नेत्यांची मात्र थोडीशी अडचण होणार आहे नक्की.
हो अगदी अगदी. आणि स्वतःची बार्गेनिंग पॉवर हे दाखवण्याची मला वाटतं हीच योग्य वेळ असावी असं म्हणूया. त्यामुळे भातातले बाण आणखीन काय काय निघतात प्रत्येक राजकीय पक्षाचे हे बघायला लागेल. प्रसन्न, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल आणि पवनचेही आभार.